शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, अशा वळणावर पोहोचतो आहोत, शेती करताना वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून शेतकऱ्याच्या जीवाचं रक्षण करणं कुठेतरी आज काळाची गरज निर्माण झाली आहे. शेती करताना रात्रपाळीच्या वेळेस वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्याच्या जीवाचं नुकसान कुठेतरी आज होत आहे. परवाच्या दिवशी जळगाव जिल्ह्यामध्ये एका बालिकेला आपला जीव गमवावा लागला. याला कारण काय होतं की ते शेतामध्ये वन्य प्राण्यांचा वावर वाढला आहे. या संदर्भात आपल्या एक अशी संकल्पना राबवली की आपण शेत शिवारामध्ये एक हक्काचं सुरक्षित आपण एक निवारा आपण निर्माण करू शकतो का? या संदर्भात आपण एक विचार विनिमय करून नॅनो फार्म हाऊस अशा पद्धतीने आपण एक लहानसं एक सुरक्षित निवारा आपण ज्याला म्हणू शकतो. रात्रीच्या वेळेस शेताचा पिकाची रखंदारी करताना किंबहुना रात्री पाणी भरताना शेतकऱ्याचं जीवाला कुठेतरी रक्षण रक्षण शेतकरी कुठेतरी सुरक्षित असावा या तत्वावर आपण या याची निवा निर्मिती केली आहे. या माध्यमातून याची उंची दहा फूट घेतलेली आहे. दहा फूटवरती शेतकरी म्हणजे कोणत्याही वन्य प्राणीवरती चढू शकत नाही. या आपल्या जवळपास याचं साठ सत्तर किलोच्या आसपास वजन आहे. याला जवळपास आता बघा आपण एक सोलार पॅनल बनवला आहे, लाईटची सगळी व्यवस्था केलेली आहे. एक झटका मशीन, एक आधुनिक सोलार झटका मशीन आपण त्याला बसवलं आहे, जेणेकरून आपल्या शेत शिवाराला पूर्ण तारचं आपण कंपाऊंड करू शकतो. सर्व सोयी निर्माण करून सोलार पॅनल असो, लायटिंग असो, झटका मशीन असो, एक बॅटरी चार्जर इन्व्हर्टर असो, असं आपल्याला ते बावीस एक बावीस चोवीस हजारमध्ये आपल्याला ते एक पडतं. आपण याची किंमत जशी आपण सोयी सुविधा वाढतील तशी किंमत याची कमी होऊ शकते. अशा पद्धतीने आपण एक आधुनिक नॅनो फार्म हाऊस याला म्हणू शकतो, याची आपण निर्मिती केली आहे. तर अशा पद्धतीने आपण शेतकरी आजच्या वेळेस ना कुठेतरी आपण एक सुरक्षित पद्धतीने आपण शेतात राहू शकतो, शेत सांभाळू शकतो. शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने एक आधुनिक मचाची निर्मिती केल्यास आपली शेती करणं कुठेतरी सुसह्य होईल असं मला वाटतं. शेतकरी मित्रांनो धन्यवाद.